हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitgujवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. अंडे का फंडा, माझ्या दृष्टीने काय आहे अंड्याचं महत्त्व, मी घेतलेले अनुभव किंवा मिळवलेली माहिती ही म्हटलं चला आज तुमच्याबरोबर सगळं आपण शेअर करूयात. पहिला अनुभव मी माझ्या सासूबाईंबद्दल सांगेन की त्या तुम्ही तर बघितल्या त्यांना किती बारीक आहेत त्या आणि पूर्वीपासून त्या अशाच आहेत, बारीक आहेत, ॲक्टिव्ह आहेत, रेग्युलर योगा करणारं शरीर आहे ते असं. तर त्याचप्रमाणे कामावर, खुर्चीवर चढ, स्टुलावर चढ असे फार फार त्यांना साफसफाई कामाची फार शौक असल्यामुळे धडपडल्या आहेत त्या बऱ्याचदा. पण त्या म्हणजे काय म्हणतात ना, एकतर फिजिओथेरपी मस्ट, ते व्यवस्थित त्या करायच्या. त्याच्यानंतर डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की उकडवलेलं अंडं खायचंच आणि त्या ब्राह्मण त्या सगळ्या प्रकारचं नॉनव्हेज खूप छान पूर्वीपासून करत आलेले आहेत. पण त्यांना ते अंडं खायचं म्हणजे फार जीवावर यायचं, पण औषध म्हणून खायला पाहिजे म्हणून जाऊ माझी एक तर गोड बोलून किंवा आरडाओरडा करून का होईना त्यांना ते अंडं खायला लावायची आणि त्याच्यामुळेच त्यांची तब्येत खूप सुधारली. काय म्हणतात ना, अजिबात अशक्तपणा यायचा नाही त्यांना आणि रिकव्हरी पण लवकर व्हायची आणि व्यवस्थित कडक आहेत ते आणि तशाच राहायच्या. तर हा एक पहिला अनुभव. आणि कारण डॉक्टरांनी सांगितले म्हणून आम्ही त्यांना खायला घालायचो एवढं असं. आणि आता दुसरा अनुभव म्हणजे माझा की मी जिम जॉईन केलं आणि सुरुवातीला मला खूप थकायला व्हायचं, तर अंगात एनर्जीच नसल्यासारखं वाटायचं. मग मला तेजू बोलली की नाही मम्मी, रेग्युलर अंडं खा, आता तू जिम जॉईन केलं आहे म्हणजे तुला गरज आहे, निदान 2 अंडी तरी खा आणि पूर्ण अख्खं अंडं खा, बॉईल करून खा म्हणून. तर मी तसं ते खायला लागली. त्याच्यानंतर मला अजिबात थकवा नाही आणि छान फ्रेश वाटायचं. पण मी आता जिम जॉईन केली म्हणून मी पूर्ण अंडं खाते, नाहीतर जेव्हा मला वजन कमी करायचं होतं तेव्हा माझ्या डायटिशियनने मला सांगितलं होतं की येल्लो भाग जो आहे अंड्याचा तो नाही खायचा, तेव्हा मी नाही खायची. आणि शरीर माझं तेव्हा हेवी होतं, अर्थातच कोलेस्ट्रॉल होतं म्हणताना ते गरजेचं नाही आहे येल्लो खाणं. पण आता मी तुम्हाला माहिती आहे तसं मी बऱ्यापैकी वजन कमी केलं आहे आणि प्लस जिम जॉईन केली आहे, एक्सरसाइज तशी हेवी होती आहे म्हणताना मी ते खाते आहे आणि मला खरंच अजिबात थकल्यासारखं वाटत नाही आणि छान दिवसभर एकदम व्यवस्थित असते मी. आणि असंही नाही की मी अगदी रोज खाते, एखाद दिवसमध्ये माझा हे होतो, मिस होतो. पण असं नाही की तुम्ही अंडं खायचं आहे म्हणून 8-15 दिवसांनी एक खा, आणि मग तरी म्हणा अरे मला काही अंड्याचा फायदा होत नाही असं नाही. अगदी सुरुवातीला तर म्हणतात एक महिनाभर तर तुम्ही रेग्युलर खाल्लं पाहिजे आणि मग नंतर जर तुमची तब्येत कशी काय आहे, कधीतरी पोटाला नाही पचत किंवा आणि काही इश्यूज असतात तर मग एखादं अंडं खाल्लं तरी काही हरकत नाही आहे. तर अशी ही माझ्या दृष्टीने अंड्याचं हे महत्त्व. आणि आता आपण बघतो डॉक्टरांकडे पण कधी कुठल्याही कारणासाठी गेलं म्हणजे मोठा माणूस, लहान मुलं वगैरे पण तरी डॉक्टर सांगतातच की अगदी नाही अंडं हे खाच, तुम्ही तुमचे तब्येत व्यवस्थित राहायला हवी असेल तर वार वगैरे पण पाळू नका, तुम्ही रेग्युलर खा, एक ते औषध म्हणून खा म्हणून असं डॉक्टरही सांगत असतात. त्यामुळे मी पण आता रेग्युलर खातेच आहे अंडं, कारण दुसरं काहीतरी खाणार किंवा काय म्हणतात ना विकतचं काहीतरी किंवा मग बरं नाही म्हणून काहीतरी इंजेक्शन्स घ्या ताकद वाढण्यासाठी, हे ते करण्यापेक्षा नक्की इझिली मिळणारं आहे हे अंडं असं. आणि काय म्हणतात ना प्रोटीन त्याच्यात भरभरून आहे आणि शरीराला त्याची खूप गरज आहे म्हणताना हे अंडं असं महत्त्वाचं. आणि खरंच अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी खावं मी म्हणते. आणि वय मोठं झाल्यावरच शरीराला त्रास होतोय म्हणून अंडं खाण्यापेक्षा लहान वयापासून <coughs> सॉरी लहान वयापासूनच मुलांना रेग्युलर अंडं दिलं ना <coughs> सॉरी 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 लहान वयापासूनच जर मुलांना रेग्युलर अंडं खायची सवय झाली ना तर ते सगळ्याच दृष्टीने बरं. आणि त्याचं महत्त्व लक्षात घेता मी म्हणते घरातल्या प्रत्येकानेच खावं, की आपल्याला काही आजारपाणी झालं आहे म्हणून खावं असं नाही, तर रेग्युलर खाऊन आपली तब्येत एकदम उत्तम ठेवावी अशी माझी एक सगळ्यांनाच विनंती आहे. तर आता मी गुगलवरूनही काय काय सर्च केलं ना तर तुम्हाला 2-4 मुद्दे सांगते. हा चष्मा कसा वाटतोय माझा? हा जुना आहे, माझा नंबर वाढला आहे म्हटलं ना मी तुम्हाला, तर तो दिला आहे करण्यासाठी. तर अंड्यामध्ये मुख्य म्हणजे प्रोटीन आणि जे एकदम काय म्हणतात ना भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि इझिली अवेलेबल असलेलं अंडं, त्याच्यानंतर हार्टला चांगलं, ब्रेनला चांगलं आणि बोन्स हाडांसाठी चांगलं, कारण कॅल्शियम आहे, डी व्हिटॅमिन आहे आणि हाडांची ताकद वाढायला अतिशय चांगलं, डोळ्यांच्या हेल्थसाठी, आय हेल्थसाठी उत्तम. आणि शक्यतो बॉईल एग खावं म्हणतात, तर बॉईल एग चं महत्त्व काय, तर great source of protein, vitamins भरपूर प्रमाणात असल्यामुळे मेमरी वाढण्यासाठी पण त्याची हेल्प होते आणि स्ट्रेस कमी होतो. जे आपल्याला डोक्याला ताप करून घेतो आपण विनाकारणचे किंवा कामाधंद्यामुळे आपण स्ट्रेस जे येतात डोक्याला ते कमी होतात. त्याच्यानंतर त्याच्यात मिनरल्स आहेत भरपूर प्रमाणात. ओमेगा 3 हे असं फॅट ह्याच्यात आहे की जे हार्ट आणि ब्रेनसाठी हेल्दी आहे. त्याच्यानंतर इम्युनिटी सिस्टीम आपली सुधारते, I health, brain health आणि हार्ट हेल्थ हे याच्यात सुधारणा होते आणि चांगलं जे गुड कोलेस्ट्रॉल असतं ते वाढायला मदत होते आणि त्यामुळे हार्टचे प्रॉब्लेम किंवा स्ट्रोक वगैरेचे जे प्रॉब्लेम्स असतात त्याच्यावर हे फायदेशीर आहे. आणि अर्थातच ही जी मी माहिती गुगलवर आहे किंवा मी ऐकली आहे, बघितलं आहे, अशा तुमच्याबरोबर ह्या गोष्टी मी शेअर करते. पण नक्कीच कुठलंही काहीही, भले हे अंड आहे आपण की आपण घरगुती गोष्टी आपण वापरू शकतो, कधी खाऊ पिऊ शकतो असं नाही आहे. तर कोलेस्ट्रॉलचा आपल्याला त्रास असेल किंवा आणि काही असेल, पोटाला पचत नसेल किंवा कुठलेही काही गोष्ट आपण सुरुवात करतो जेव्हा रेग्युलर खाण्यासाठी हेल्थच्या दृष्टीने, आणि हे जसे मी 4-5 तुम्हाला मेन मुद्दे सांगितले तर त्या दृष्टीने तर आपण आपलं आपलंच काय म्हणतात ना त्याची सुद्धा सुरुवात करण्यापेक्षा एकदा डॉक्टरांशी आपण विचार विनिमय केला पाहिजे आणि मगच घेतलं पाहिजे. कारण जसं मी म्हटलं की कोलेस्ट्रॉल असेल ज्यांना किंवा बीपीचा त्रास असेल तर त्यांनी ते खावं की नाही खावं हा पण मुद्दा असतो. तर मी काही त्यातली तज्ज्ञ नाही आहे, पण मला आपलं वाटलं की चला हे साधारण असे फायदे असतात आणि तुम्हाला तुमची हेल्थ सुधारायची असेल तर नक्कीच हे फायदे लक्षात घ्या आणि तुम्ही नक्कीच डॉक्टरांना तुमच्या विचारू शकतात आणि अंडे का फंडा जाणून घेऊन त्याचं छानपैकी आपण उपयोग करून घेऊ शकतो. मी पण रेग्युलर खातेच अंड आणि कारण काय खायचं काय खायचं जिममधून आल्यावर किंवा काय हा मोठा प्रश्न असतो माझ्यासोबत, त्याच्यापेक्षा अंड आपलं आवडतं पण मला आणि मी ते खाते. शक्यतो मी बॉईल करून खाते, पण कधीतरी त्याचं ऑमलेट करते किंवा स्क्रम्बल एग बनवते. तर त्याच्या पण मी माझ्या रेसिपी तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवते, त्या बघा. हॅलो, सकाळचे सगळे कार्यक्रम आटपले, त्याच्यानंतर जिमला जाऊन आली. आता मी करते नाश्ता. 2 अंडी घेतली आणि 2 ब्रेडचे स्लाईस. हे अंडचं म्हणजे ऑमलेट झालं की त्याच्यातच मी ब्रेड स्लाईस करून घेणार. एक मिनिट, मी जरा परतते, मला ते कच्चं नाही आवडत खायला. झालं आहे दोन्ही साईड व्यवस्थित परतून घेतलं आहे बघा. आणि त्याच्यात मी थोडंसं मीठ, मसाला आणि ऑरिगॅनो हे टाकलं आहे. इकडे मी माझं कॉफीसाठी पाणी उकळत ठेवलं आहे और शांति से बैठ के नाश्ता करूँगी.
हे बघा, आता हे ऑमलेट झालं आहे, मस्त कुरकुरीत ब्रेड भाजलेत आणि ही कॉफी तर मी मस्तपैकी खाते. आणि
The next day.
Sunday हो या मंडे, रोज खाओ अंडे. आता मी आज बॉईल्ड एग खाते आहे. त्याच्यासाठी मी अंडी स्वच्छ आधी धुवून घेतली, त्याच्यानंतर चिमूटभर मीठ घातलं पाण्यात आणि 15 मिनटं उकळवत ठेवली बारीक गॅसवरच. त्याच्यानंतर आता ही एकदम थंड झाली आहे. त्याच्यानंतर त्याचं कव्हर काढून हे स्लाईस केलेत आणि त्याच्यावर मी थोडंसं मीठ आणि तिखट भुरभुरवलं आहे. अभी मैं अंडा, बॉइल्ड अंडा खाऊंगी.
The next morning.
Crumble eggs बनवते मी आज. त्याच्यासाठी जरासं माझा तापलेलाच तवा होता भाकरीचा, त्याच्यावरच मी जरासं आलं लसणाची पेस्ट टाकली आहे. थेंबरच तेल घातलं आहे, ते तुम्हाला आता कळालं असेल. आणि 2 अंडी फोडून आधी चेक करून घ्यायची डायरेक्ट तव्यावर किंवा आमटीत टाकण्यापूर्वी. मागे मी बोलली होती, पण कधीतरी काय की खराब अंड येऊ शकतो असं. आणि त्याच्यावर टाकलं आहे थोडं हे मीठ. असं चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याला वेळ नाही लागत काही. आणि ते ना थोडं सॉफ्टच, बऱ्यापैकी सॉफ्ट होतं आणि खायला पण छान वाटतं. झालं हा आता एवढंच. आणि आता जेवढं तवा तापलेला आहे तेवढा वेळ ठेवायचा, बाकी गॅस बंद करायचा. हो गया क्रम्बल एग. चला मंडळी, आज इथेच थांबते. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसं जगा. बाय.